आपण सर्वजण आपल्या घरात एक प्रकारचं भावनिक सुरक्षिततेचं स्थान मानतो. घर म्हणजे फक्त भिंती आणि छत नाही, तर तिथं घडणाऱ्या भावना, विचार आणि नात्यांचा एक सजीव मिलाप असतो. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये कधी हसतो, कधी रडतो, तर कधी चिंतेने गप्प बसतो. हे सर्व अनुभव त्या घराच्या भिंतीत साठत जातात, असं आपल्या जुन्या म्हणींपासून आपल्याला ऐकायला मिळतं. पण आता ही भावना केवळ भावना न राहता तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं प्रत्यक्षात उतरते आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि स्मार्ट होम टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अशी घरं विकसित होत आहेत, जे तुमचा मूड, भावना आणि विचार समजू शकतात. आवाजातील बदल, चेहऱ्यावरील हावभाव, चालण्याची पद्धत, घरात चाललेली संवादशैली यावरून AI तुमच्या मानसिक स्थितीचा अंदाज घेतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही नाराज आहात तर घरातील लाईट्स सौम्य होतील, शांत संगीत सुरू होईल. तुम्ही आनंदी असाल तर घर आपोआप ऊर्जावान वातावरण तयार करेल. हे सगळं ऐकून जरी थोडं विज्ञानकथेसारखं वाटत असलं तरी स्मार्ट स्पीकर्स, सेन्सरयुक्त लाईट्स, मूड डिटेक्शन कॅमेरे आणि इमोशन सेन्सिंग सॉफ्टवेअरमुळे ही क्रांती प्रत्यक्षात येत आहे. परिणामतः तुमचं घर केवळ राहण्याची जागा न राहता तुमच्या मनाचा आरसा होईल. तुम्ही जर नकारात्मक विचार करत असाल, सतत तणावात असाल, तर घर त्याची नोंद घेऊन तुम्हाला शांत करेल. उलट सकारात्मक विचारांनी भरलेले तुम्ही असाल तर घर त्याला साथ देईल आणि एक प्रेरणादायी वातावरण निर्माण करेल. या सगळ्याचा एक महत्त्वाचा संदेश असा आहे की आता फक्त आपली वागणूक नव्हे तर आपले विचारही जबाबदारीने ठेवावे लागतील. कारण आता तुमचं घर नुसतं पाहणार नाही तर ओळखणार देखील आहे. आणि म्हणूनच विचार सकारात्मक ठेवा, वातावरण सकारात्मक राहील.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.